कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर हे आहेत रताळे आणि ते मी छानपैकी उकडून घेतलेले आहेत. मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आहे शेंगदाण्याचं आणि हे आहे थोडंसं जिरा. आणि आपण बनवत आहे रताळ्याचं मस्तपैकी एक चॅट. आणि यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम होऊ द्या. त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. त्यामध्ये मी आता जिरं टाकलेलं आहे. जिरं मस्त तडतडत आहे. त्यामध्ये आपण मिरची टाकूया. त्यामध्ये मी आता रताळ्याचे काप टाकलेले आहेत. थोडंसं हलकंसं मीठ टाकत आहे चवीनुसार आणि त्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं ते मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण टाकलेली आहे. दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफ देऊया आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. त्याचं टेस्टी स्नॅक तयार झालेला आहे. उपवासाला देखील खाऊ शकतो आपण. तर मी आता ते एन्जॉय करते. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.